नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील EDU 402 अध्ययन आणि अध्यापन या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया. घटक 3, अध्ययन प्रक्रियेचे आकलन. अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन यामध्ये एकूण 7 उपघटक आहेत. 1. अध्ययन प्रक्रियेचे स्वरूप, व्याख्या, अध्ययनाची वैशिष्ट्ये, अध्ययन वक्र, अध्ययनाचे प्रकार, अध्ययनावर परिणाम करणारे घटक आणि अध्ययन सिद्धांत. पारिभाषिक शब्द, शब्दार्थ, पाठाचा सारांश आणि अधिक वाचनासाठी पुस्तके येथे दिलेली आहेत. पाठाची उद्दिष्टे पाहूया. या घटकाच्या अभ्यासानंतर तुम्ही समजू शकाल, अध्ययनाची संकल्पना स्पष्ट करता येईल, अध्ययन प्रकारांची तुलना करता येईल, अध्ययनावर परिणाम करणारे घटक स्पष्ट करता येतील, अध्ययनाचे परिवर्तन, वर्तन परिवर्तन व बोधीय परिवर्तन सिद्धांताविषयी चिकित्सक दृष्टिकोन निर्माण करता येईल. पाठाचा प्रास्ताविक. शैक्षणिक मानसशास्त्रात अध्ययन प्रक्रियेला महत्त्वाचे आहे. अध्ययनावर अनेक घटक परिणाम करीत असतात. त्याचप्रमाणे अध्ययन प्रक्रिया ही वेगवेगळ्या प्रकारे होत अध्ययनाचे अनुभव घेण्याच्या व त्या अनुभवातून व्यक्ती आपल्या वर्तनात सुधारणा करण्याची प्रक्रिया अंतर्भूत असते. अध्ययनाचा संबंध अध्यापनाशी देखील आहे, कारण अध्ययन व अध्यापन या दोन बाबी परस्पर पूरक आहेत.
धन्यवाद.
अध्ययन ही जीवनाभिमुख प्रक्रिया आहे. मनुष्याच्या जीवनात परिवर्तने होत असतात. या परिवर्तनात अध्ययनाचा सिंहाचा वाटा असतो. व्यक्तीचे अवधान, त्याच्या गरजा, त्यांची जिज्ञासा, त्यांची अभिरुची या सर्वांचा परिणाम अध्ययनावर होतो. अध्ययन म्हणजे प्रगती, अध्ययन म्हणजे व्यक्तीचा विकास. अध्ययनाबाबत अनेक मानसशास्त्रज्ञांनी सखोल संशोधने केली, अनेक प्रयोग केले व त्यावरून आपापल्या दृष्टिकोनातून अध्ययनविषयक दृष्टांत, सिद्धांत प्रस्तुत प्रकरणात आपण अध्ययनाची संकल्पना, प्रकार, अध्ययनावर परिणाम करणारे घटक व अध्ययन काही प्रमुख सिद्धांत यांचा अभ्यास करणार आहोत. पाठाचे विषय विवेचन. अध्ययन प्रक्रियेचे स्वरूप. अध्ययनामुळे वर्तन परिवर्तन अनुभवांचे ग्रहण होते. मिळालेल्या अनुभवाचा उपयोग पुढील ज्ञानप्राप्तीसाठी होतो. या प्रक्रिया नेमक्या का व कोणत्या होतात हे विचारात घेण्यासाठी अध्ययन प्रक्रियेचे स्वरूप व अध्ययन प्रक्रियेतील घटक समजून घ्यावे लागतील. ते घटक पुढीलप्रमाणे आहे. ध्येय म्हणजे गोल. गरज ही शोधाची जननी आहे. मानवी वर्तनाच्या पाठीमागे ही गरज कारणीभूत असते. ही गरज पूर्ण करणे हे करणे हे समोर ठेवून अध्ययन होते. विना हेतू किंवा ध्येयाच्या अभ्यास अध्ययन प्रक्रिया होत नाही. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि नोकरी या अशा गरजांची पूर्ततेसाठी किंवा एखादे कौशल्य प्राप्त करण्याच्या ध्येयामुळे अध्ययन होते. म्हणूनच अध्ययन ही ध्येयवर्ती प्रक्रिया आहे. प्रेरण म्हणजे मोटिवेशन. अध्ययनासाठी गरज, ध्येय यांच्या जेवढी आवश्यकता असते तेवढीच प्रेरणेचीही असते. शारीरिक गरजांची पूर्तता झाली की त्यासाठी अध्ययन काही काळ लांबणीवर पडते. पुन्हा त्या गरजा निर्माण झाल्या की पुन्हा त्यासाठी अध्ययन घडते. मानसिक गरजांच्या पूर्ततेसाठी आंतरिक व बाह्य प्रेरणा महत्त्वाची ठरते. उदाहरणार्थ, नैतिकतेला धरून आपले जीवन जगण्यास आपल्याला समाधान मिळणार आहे. या आंतरिक प्रेरणेमुळे आपण नीतिमत्ता जागृत ठेवतो. बक्षिसे, स्तुती किंवा शिक्षा, निंदा यासारखे धन किंवा ऋण प्रेरणेमुळे अध्ययन घडते. अध्ययनात मानसिक ध्येयपूर्तीसाठी प्रेरणेचे कार्य महत्त्वाचे ठरते. प्रेरणेसाठी प्रेरक महत्त्वाचे असते. आई-वडिलांचे विचार, देशाची प्रगती, स्वतःचे भवितव्य यासारखी प्रेरक देखील अध्ययनास कारणीभूत ठरतात. शोधन म्हणजे एक्सप्लोरेशन. चुकीचे प्रयत्न टाळून अचूक प्रयत्न करणे व ध्येय साध्य करणे याला शोधन म्हणतात. अध्ययनात शोधनाची गरज असते. प्रायोगिक कौशल्य संपादन करीत असताना तसेच क्रीडा, संगीत, नाट्य इत्यादी कलाविषयक उपकौशल्य प्राप्त करताना शोधनाची गरज असते. चुकीच्या सवयी, चुकीच्या प्रयत्न टाळून बिनचूक प्रयत्नाने नैपुण्य प्राप्त करणे ही गोष्ट अध्ययनासाठी आवश्यक असते. चुकीच्या व प्रयत्नांची संख्या कमी करण्यासाठी ज्या क्लुप्त्यांचा अवलंब कौशल्य संपादनासाठी केला जातो त्यांचाही अंतर्भाव शोधन प्रक्रियेत होतो. त्यामुळे शोधन प्रक्रियेला अध्ययनात महत्त्वाचे स्थान आहे. 4. वर्तनाची पुनर्रचना, मॉडिफिकेशन ऑफ बिहेवियर. एखादे कौशल्य प्राप्त करीत असताना अनावर किंवा चुकीच्या हालचाली टाळून त्याऐवजी अचूक, नेमक्या, गतिमान हालचाली सफाईदारपणे करण्याची प्रक्रिया म्हणजे पुनर्रचना होय. अध्ययन जसजसे प्रगल्भ होत जाते तसतसे त्याचे वर्तन बदलत जाते. चित्र काढणे, खेळणे, पोहणे, यंत्र इत्यादी कौशल्य शिकताना अनुभवाद्वारे वर्तनाची पूर्ण होत असते. चुकीच्या हालचालीही टाळून योग्य हालचाली केल्या. पाचवा आहे समायोजन म्हणजे ॲडजस्टमेंट. परिस्थितीशी मिळते जुळते घेऊन चुका टाळून गोष्टी आत्मसात करणे म्हणजे समायोजन. अध्ययन प्रक्रियेत समायोजनाच्या साधण्याचा प्रयत्न केला जातो. कौशल्य करीत असताना तसेच भावनिक, मानसिक आणि सामाजिक प्रक्रियेमध्ये समायोजन घटक समाविष्ट असतो. आपण सन्मान राखल्यास तरी ते देखील आपला सन्मान राखतात. या गोष्टी शिकण्याच्या प्रक्रियेत समायोजनाला स्थान असतात. पुनरावृत्ती म्हणजे रिव्हिजन. अध्ययनाच्या दृष्टीने कोणत्या हालचाली किंवा वर्तन योग्य आहे हे निश्चित झाल्यानंतर ती वर्तन पुन्हा पुन्हा करणे म्हणजे पुनरावृत्ती किंवा आवर्तने होय. अध्ययन कविता पाढेपाठ होण्यासाठी ती पुन्हा पुन्हा म्हणावी लागते. पोहणे, खेळणे ह्या सारख्या कृती एकदाच करून शिकता येत नाही. त्यासाठी कृतींची पुनरावृत्ती करावी लागते, तेव्हा त्या शिकल्या जातात. म्हणून अध्ययनात पुनरावृत्तीला महत्त्वाचे स्थान आहे. परिपक्वता म्हणजे मॅच्युरिटी. शारीरिक व मानसिक परिपक्वतेचा संबंध अध्ययनाशी असतो. अध्ययनार्थींची विशिष्ट कार्य करण्यासाठी आवश्यक असणारी शारीरिक परिपक्वता झाल्याशिवाय त्याला गोष्ट शिकता येणार नाही. उदाहरणार्थ, 1 वर्षाच्या बाबी लेखन कलेत सफाईदारपणे येणार नाही. तसेच एक कल्पना समजण्यासाठी मानसिक परिपक्वतेची आवश्यकता असते. म्हणूनच अभ्यासक्रमात अमूर्त संकल्पनांचा समावेश विशिष्ट वयानंतरच्या इयत्तेत केलेला आहे. आठवा आहे मर्मदृष्टी, इन्साईट. अध्ययन करीत असताना सुरुवातीला चुका होतात, नंतर सरावाने त्या चुका टाळून योग्य कृती केल्या तर ते या अनुभवांचा फायदा दुसरी नवीन गोष्ट शिकताना होतो. चटकन योग्य कृती लक्षात येते व समस्येची उकलही होते. अखंड प्रक्रिया म्हणजे कंटिन्युअस प्रोसेस. व्यक्ती आपल्या पहिल्या श्वासापासून शेवटच्या श्वासापर्यंत काही ना काही शिकत असते. म्हणूनच अध्ययन ही अखंडपणे प्रक्रिया आहे. दुसरा आहे मुद्दा व्याख्या. नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन ज्या कृतीमुळे आपण करू शकतो ती कृती म्हणजे अध्ययन होय. परिस्थिती ही जी व्याख्या केली आहे ते गॅरेट यांनी केलेली आहे. हिलगार्ड यांनी व्याख्या केली आहे, परिस्थितीशी होणाऱ्या आंतरक्रियांमुळे व्यक्तीच्या वर्तनात सापेक्ष टिकाऊ स्वरूपाचे बदल ज्या प्रक्रियेमुळे होतात त्या प्रक्रियेस अध्ययन असे म्हणतात. तसे वुडवर्थ यांनी ज्या कृतीमुळे व्यक्ती आपली चांगली बनते आणि अनुभव आणि परिस्थिती पूर्वीपेक्षा वेगळी बनते या कृतीस अध्ययन म्हणता येईल, ही व्याख्या केलेली आहे. त्याचबरोबर क्रो आणि क्रो यांनीसुद्धा एक व्याख्या केलेली आहे, ती म्हणजे अध्ययन अध्यापनामध्ये सवयी, ज्ञान व वृत्ती संपादन समाविष्ट आहे. मर्फी यांचे एक विधान आहे, अध्ययन म्हणजे वर्तनातील व अवबोधातील सुधारणा बदल होय. शैक्षणिक शब्दकोशामध्ये एक व्याख्या दिलेली आहे, ती म्हणजे प्रसंग निर्मिती किंवा शैक्षणिक संस्थांमधील अध्यापनाद्वारे मिळणाऱ्या अनुभवातून व्यक्तिवर्तनाचा कायमस्वरूपी घडून येणारे बदल म्हणजे अध्ययन. वरील व्याख्यांवरून अध्ययनाचा अर्थ स्पष्ट होतो. विविध मानसशास्त्र अध्ययनाचा अर्थ स्पष्ट करताना अध्ययनाची विविध अंगे मांडली आहेत. उदाहरणार्थ, गॅरेटने नवीन परिस्थितीला प्रतिसाद देणे म्हणजे अध्ययन, हिलगार्डने आंतरक्रियेमुळे होणारे वर्तनातील टिकाऊ स्वरूपाचे बदल म्हणजे अध्ययन असे म्हटले आहे. वुडवर्थने व्यक्तीच्या चांगल्या कृती करणे याला अध्ययन संबोधले आहे. तर क्रो आणि क्रो या ते सवयी, ज्ञान, वृत्ती संपादन अध्ययन महत्त्व दिले आहे. तर मर्फीने वर्तनाबरोबरच अवबोधाच्या सुधारणात्मक बदलांसाठी अध्ययनात समावेश केलेला आहे. अध्ययनाचे स्वरूप तसे अध्ययनाच्या वरील व्याख्यांचा त्यांचा त्याचप्रमाणे अंडरवूड, गिलफोर्ड, मन, किंबल, फेल्डमन यासारख्या अनेक मानसशास्त्रज्ञांनी केलेल्या अध्ययनाच्या संदर्भातील संशोधनाचा विचार केल्यास पुढील अध्ययनाची प्रमुख वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. तिसरा मुद्दा आहे अध्ययनाची वैशिष्ट्ये. अध्ययनामध्ये व्यक्ती व्यक्तीच्या सुधारणात्मक वर्तन बदलाला महत्त्व असते. 2. अध्ययनामध्ये सराव व पुनरावृत्त अनुभवाला महत्त्वाचे स्थान आहे. तिसरा आहे, अध्ययनामुळे घडणारे वर्तन बदल हे टिकाऊ स्वरूपाचे असतात. तात्पुरत्या होणाऱ्या वर्तन बदलाचा समावेश अध्ययनामध्ये होत नाही. चौथा आहे, अध्ययन ही ध्येयाप्रत जाणारी प्रक्रिया आहे. पाचवा, अध्ययनाची गती प्रेरणेच्या कमी अधिक प्रमाणावर अवलंबून असते. सहावा, अध्ययनासाठी प्रयत्नांची गरज असते, त्यासाठी शोधन करावे लागते. अध्ययनामध्ये समायोजन प्रक्रियेत म्हणजे परिस्थितीशी मिळते जुळते घेण्याच्या प्रक्रियेला महत्त्वाचे स्थान मिळालेले आहे. अध्ययनासाठी प्राप्त केलेल्या कौशल्याची उजळणी आवश्यक असते. अध्ययनामध्ये पूर्वानुभवांना अनन्यसाधारण महत्त्व आहे, तर अध्ययनाला शारीरिक परिपक्वतेचा आधार आवश्यक आहे. अध्ययनामुळे आकलन होते. अध्ययनामुळे प्राप्त झालेल्या ज्ञानाचा उपयोग दुसऱ्या प्रकारच्या अध्ययनात होऊ शकतो. अध्ययनामुळे अध्ययनार्थींच्या विचारांमध्ये व व्यक्तिमत्वामध्ये परिपक्वता व आत्मविश्वास निर्माण होतो. अध्ययन प्रक्रियेत गरज आणि सज्जता या दोन्ही बाबी महत्त्वाच्या आहेत. अध्ययन हे व्यक्तीच्या विकासात्मक प्रक्रियेशी तसे व्यक्तिमत्वाच्या विविध अंगांशी निगडीत असते. आणि शेवटचा मुद्दा आहे, अध्ययनाचे प्रत्यक्ष निरीक्षण करता येत नाही, तर परंतु व्यक्तीच्या निर्वर्तनावरून म्हणजे परफॉर्मन्सवरून त्यांच्या अध्ययनाचे अनुमान केले जाते. चौथा उपघटक आहे अध्ययन वक्र.
अध्ययन प्रक्रिया घडत असताना व्यक्तीच्या वर्तनात बदल होतो. हा बदल होत असताना प्रगती होत असते. अध्ययनाद्वारे कौशल्य संपादनात प्रगती होत जाते. त्यासाठी काही वेळ लागतो. प्रगती व वेळ यातील परस्पर संबंध दर्शविणाऱ्या आलेखास अध्ययन वक्र असे म्हणतात. मानव कौशल्य संपादन करीत असताना चुका व शिका या क्रिया प्रयत्न प्रयत्न प्रमाद पद्धतीने कौशल्य संपादन करतो. कौशल्य संपादन अवस्थेत प्रगती टप्पा, पठार अवस्था, प्रगतीचा टप्पा, पुन्हा पठार अवस्था आणि अंतिम प्रगती टप्पा या पद्धतीने अध्ययन वक्र विकसित होत असतो. या ठिकाणी आपल्याला अध्ययन वक्र दिलेला आहे. स्पष्टीकरण: वरील आकृतीमध्ये ब अक्षावर अनुशीलन काळ दिवसांमध्ये दिलेला आहे. आकृतीमध्ये एकूण 20 दिवस दर्शविले आहेत. अ अक्षावर कौशल्य संपादनाचे प्रमाण ठरविलेले आहे. आकृतीमध्ये 0 ते क्ष या वक्रावर वेगवेगळ्या अवस्था दर्शविलेल्या आहेत. कौशल्य संपादन करीत असताना सराव जितका अधिक केला जातो तितकी कुशलता वाढते. वेळ, अचूकता व सहजता हे कौशल्य विकसित होण्यासाठीचे आवश्यक घटक आहे. कौशल्य संपादन करीत असताना सरावासाठी वेळ द्यावा लागतो. अध्ययनाचा वेग अधिक असेल तर सरावाचा वेळ कमी होतो. वरील आकृतीवरून 0 ते क्ष ही <coughs> रेषा म्हणजे अध्ययन वक्र होय. अध्ययनामध्ये झालेले प्रगतीचे टप्पे अध्ययन वक्रामध्ये स्पष्ट होतात. अध्ययन वक्रात दर्शविलेले अध्ययनाचे टप्पे पुढीलप्रमाणे आहेत. सुरुवातीचा प्रगतीचा टप्पा. अध्ययन वक्रामध्ये सुरुवातीला अ अक्षावरील 40चा हा वेग म्हणजे आणि ब अक्षावरील 4 आठवडे एकमेकांना जोडण्यास जो टप्पा आहे त्यास सुरुवातीचा प्रगतीचा टप्पा असे म्हणतात. या अवस्थेत अध्ययनार्थी एखादी नवीन गोष्ट शिकण्यासाठी आपली बुद्धी व शक्ती पणाला लावीत असतो. त्याच्या अध्ययनाची सुरुवात झालेली असते. 2. मध्यंतरीचा प्रगतीचा टप्पा. सुरुवातीच्या टप्प्यात अध्ययन झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात अध्ययनार्थी प्रगती वेगळ्या वेगाने होऊ लागते. सुरुवातीस ज्या गोष्टीसाठी वेळ लागत होता त्या मानाने कमी वेळात तो अधिक कुशलतेने अध्ययन करू लागतो. त्याला अपेक्षित यश मिळू लागते. त्यामुळे या टप्प्यात मध्यंतरीचा प्रगतीचा टप्पा असे म्हणतात. पठार अवस्था. अध्ययनाच्या पहिल्या 2 टप्प्यात अध्ययनाच्या गतीचा वेग अधिक असतो. त्यानंतर हा वेग थांबल्यासारखा दिसून येतो. या अवस्थेला पठारावस्था असे म्हणतात. या अवस्थेपूर्वी व या अवस्थेनंतर अध्ययनात प्रगती होते, पण या विशिष्ट अवस्थेत प्रयत्न किंवा अध्ययन चालू असूनही त्यात प्रगती होत नसते. तरीही अध्ययनार्थीने त्याबाबत चिंता करू नये. पण ही पठारावस्था अल्पकाळ टिकावी व त्या अवस्थेतून लवकर बाहेर पडून पुन्हा पुन्हा प्रगतीचा वेग वाढवावा यासाठी अध्ययनार्थींनी व अध्यापकांनी काळजी घेतली पाहिजे. अध्ययनार्थी आपली प्रगतीची परिसीमा गाठेपर्यंत ही पठारावस्था अनेक वेळा येण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ, अध्ययनार्थी टंकलेखनाचे कौशल्य शिकत असेल तर सुरुवातीला तो वेगाने प्रगती करतो, पण पठारावस्थेत त्याच्या टंकलेखनात अचूकता व सफाईदारपणा असतो, परंतु वेग मात्र तोच असतो. हा काळ त्याच्या कसोटीचा असतो. यातून त्याने बाहेर पडून अल्प कालावधीनंतर पुन्हा वेग वाढविण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. यासाठी चिकाटी, दक्षता, इच्छा व प्रयत्न आवश्यक असते. अध्ययनात नाविन्य आणून अध्ययनार्थींचा आत्मविश्वास वाढवून त्याला प्रेरणा देऊन या पठारावस्थेतून बाहेर काढावे व पुन्हा त्याच्या प्रगतीचा वेग वाढविण्यास, म्हणजे प्रगतीचा पुढचा टप्पा गाठण्यास मदत करावी. अध्ययनातील अभिरुची कमी झाल्यामुळे पठारावस्था निर्माण होऊ शकते. वेग आणि अचूकता यामध्ये कोणत्याही एकाच गोष्टीवर जास्त लक्ष केंद्रित केल्यामुळे पठारावस्था येते. कौशल्य आत्मसात संपादन करत एखादा कठीण भागाचे अध्ययन करताना पठारावस्था येते. चुकीच्या सवयी किंवा प्रेरकाची तीव्रता कमी झाल्यामुळे पठारावस्था येते किंवा ती दीर्घकाळ टिकते. या सर्व बाबी लवकरात लवकर टाळून पठारावस्थेतून बाहेर पडण्यासाठी अध्ययनार्थी व अध्यापकांनी प्रयत्न केले पाहिजे. चौथा आहे अंतिम प्रगतीचा टप्पा. अध्ययन करीत असताना व पठारावस्थेचे सर्व टप्पे ओलांडून जेव्हा प्रगतीच्या शेवटच्या टप्प्यात प्रवेश करतो त्यावेळी त्याच्या अध्ययनाचा वेग उत्तम असतो. पण प्रत्येक गोष्टीप्रमाणे अध्ययन क्षमतेलाही मर्यादा असतात. प्रत्येक अध्ययनार्थीचे एक विशिष्ट अध्ययन क्षमता असते. त्या क्षमतेच्या अंतिम टप्प्यापर्यंत तो जेव्हा प्रगती करतो त्यावेळी तो प्रगतीचा अंतिम टप्पा गाठतो. पाचवा आहे शारीरिक परिसीमा. ज्या स्थितीनंतर अध्ययनात प्रगती दिसणार नाही तो टप्पा म्हणजे शारीरिक परिसीमा होय. व्यक्ती अध्ययनार्थीने कितीही प्रयत्न केले तरी त्यांच्या शारीरिक परिसीमेच्या पलीकडे त्याला प्रगती करता येत नाही. अध्ययन वक्रातील क्ष अक्षावरील शेवटचा बिंदू शारीरिक परिसीमा दर्शविते. प्रत्येक व्यक्तीनुसार हा बिंदू कमी अधिक असू शकतो. अध्ययनार्थींची शारीरिक परिसीमा कितीही असली तरी बहुसंख्य अध्ययनार्थी आपली प्रगती त्यापेक्षा कितीतरी कमी प्रमाणात करतात. त्यामागे अनेक कारणे असतात. अध्ययन वक्राच्या निरीक्षणामुळे अध्ययनार्थींना त्यांच्या प्रगतीचा वेळ समजतो. प्रत्येक टप्प्यावरील कालावधी समजल्यामुळे त्यात सुधारणात्मक बदल करता येतो. अध्यापकांना शिकणाऱ्या व्यक्तीच्या क्षमता लक्षात येते. त्यानुसार अध्यापन पद्धती ठरविता येते. योग्य मार्गदर्शन करता येते. अध्ययनार्थीला पठारावस्थेतून बाहेर काढून पुढील प्रगतीचा टप्पा गाठण्यास ठरविता येतो. योग्य मार्गदर्शन करता येते. अध्ययनार्थीला पठारावस्थेतून बाहेर काढून पुढील प्रगतीचा टप्पा गाठण्यास प्रोत्साहित करता येते. अध्ययनार्थींची शारीरिक परिसीमा लक्षात घेऊन त्याला जास्तीत जास्त शारीरिक परिसीमेपर्यंत प्रगती गाठण्यासाठी अध्ययनाचा प्रवृत्त करता येते. त्यामुळे अध्ययन प्रक्रियेत अध्ययन वक्राचा अभ्यासाला महत्त्वाचे स्थान आहे. धन्यवाद.